कानबाई अशी ही कानबाईंची मूर्ती असते श्रावणातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई किंवा कानुबाई हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा होतो त्यासाठी तिथी वगैरे बघत नाही कानबाई उत्सवाला फार जुनी परंपरा लाभली आहे कुणी म्हणत हा खानदेश म्हणजे श्रीकृष्णाला मानतात म्हणून त्यांनी देवीचा उत्सव सुरू करण्यासाठी कानबाई हे नाव घेतलं असावं असो हा उत्सव प्रामुख्याने सोनार शिंपी चौधरी माळी या समाजात साजरा होतो या उत्सवाच्या दिवाळ सणाच्या आधी करतो तशी घराला रंगरंगोटी घरातील भांडी घासून पुसून स्वच्छ केली जातात पडदे चादरी बेडशीट कव्हर सगळं धुवून घेतात एकत्र कुटुंब असेल तर रोटांसाठी घरातली लहान मोठ्या पुरुषांना मोजून प्रत्येकाची सव्वा मूठ असे धान्य म्हणजे गहू चण्याची डाळ घेतली जाते तेही चक्कीवालीला आधी सांगून तो मग चक्की धुवून पुसून ठेवतो चक्कीवरून दळून आणले जाते विशेष म्हणजे या दिवशी चण्याच्या डाळीचाच स्वयंपाकात जास्त वापर असतो पुरणपोळी खीर कटाची आमटी चण्याची डाळ घालून गंगाफळ लाल भोपळ्याची भाजी असा थाट असतो कांदा लसूण वर्ज्य असतो डेकोरेशन केले जाते कानबाईचे नारळ मुख्यतः पूर्वापार चालत आलेले असते किंवा परनून आणलेले असते पूर्वीच्या काळी कानबाई नारळ परणून आण म्हणजे काय ते आपण बघूया पूर्वीच्या काळी एखाद्या गावचे पाटील लोक गावोगावी आमंत्रण पाठवायचे ज्या घरातल्या बाईला काही कापलेलं भाजलेलं नाही अंगावर एकही डाग नाही अशा सवासनी निवडल्या जायच्या सासरी असल्या तरी सासरकडचे लोक घेऊन यायचे तेव्हा गावात उत्सव व्हायचा त्या स्त्रियांना नाना वस्त्र अलंकारांनी सजवून त्यांची पूजा करायची गावची गावं जेवायला असायची टनानं पुरणपोळ्या केल्या जायच्या जा। अक्षरशः बैलगाड्यावर स्वच्छ धुतलेली धोतरं अंथरून शिजवलेला भात लादला जायचा जा। हा सगळा स्वयंपाक नदीवरून पाणी आणण्यापासून पुरुष मंडळी करायची तिथे त्या सवाशिणींनी स्पर्श केलेला नारळ घेऊन तोच वर्षानुवर्षे पूजेत वापरला जायचा आता गाव चाळीस जवळ उमरखेळेला कानबाईचं मंदिर बांधलंय ज्यांना नवीनच कानबाई बसवायची असेल तर ते नारळ घेऊन तिथल्या मूर्तीला स्पर्श करून आणतात तर असे हे परणून आणलेले नारळ त्या दिवशी धुवून घेतात त्यालाच नथ डोळे बसवून इतरही पारंपरिक दागिने घालतात केळीचे व कन्हेरीचे खांब बांधलेल्या चौरंगावर तांब्याचा कलश ठेवून तिची स्थापना होते कन्हेरीला खानदेशात फार महत्त्व आहे काही गाळ्यांमध्ये कन्हेरीलाच कानबाई संबोधलं जात कलशावरूनच गळ्यातले हार मणी मंगळसूत्र चढवले जातात वरून शेवंतीची वेणी लावून ओढणी लावली जाते मग आरती नैवेद्य दाखवतात आता देवीचा मुखवटाही बाजारात मिळतो आणि तो, तो नारळावरून घातला जातो म्हणजे देवीची मूर्ती आणखीनच खुलून दिसते नैवेद्याला अर्थातच पुरणपोळ्या पुरणाचेच दिवे देवीचा सगळा साज म्हणजे भंडारा वेळी फणी आरसा बांगड्या टिकली पोडपाट, लाटणे तवा हे सगळं कणकेच केलं जातं ही कणिक पण स्पेशली पिठात साजूक तूप घालून दुधात मळलेली असते कटाची आमटी लाल भोपळ्याची म्हणजे डांगराची भाजी पापड भजे हे सर्व काशाच्या ताटात ठेवून देवीला ओवाळतात इतर सणासारखाच इथेही ज्येष्ठांना मान असतो रात्री जागरण केले जाते फुगड्या गाणी, म्हटली जातात काही जणांकडे फक्त रोट असतात मग ते रोट परातीत घेऊन कानबाईच्या दर्शनाला येतात या दिवशी कुणी कानबाईला काही मानता अथवा नवस केला असेल तर तो फेडण्यासाठीही गर्दी होते मुख्यतः नारळाच्या तोरणाचा नवस असतो आपल्या घरी दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताला लाह्या फुटाण्यांचा प्रसाद दिला जातो काहींकडे हातापायाची गांधाई असते तर काहींकडे कानबाई रानबाई अशा दोघी बहिणी असतात दोन वेगवेगळ्या चौरंगावर त्या दोघ बहिणींना बसवतात दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून कानबाईच्या विसर्जनाची तयारी होते कानबाईची आरती करून अंगणात चौरंग नेऊन ठेवतात गल्लीतल्या सगळ्या कानबाया एकाच वेळेस निघतात ढोल ताशांच्या गजरात कानबाईचा चौरंग डोक्यावर ठेवून बायका नदीवर निघतात कानबाईचा नीत्या श्रीचा नमस्कार करण्यासाठी ही झुंबड उडते कानबाई पुढे मुले मुली फुगड्या खेळतात वाजत गाजत जाताना समोरून दुसरी कानबाई आली तर दोन्ही कानबायांची चौरंग डोक्यावर धरलेल्या स्थितीतच जोडून भेट घडवली जाते पण डोक्यावरचा कलश नी कानबाई अजिबात सरकत नाही नदीवर पुन्हा एकदा आरती होऊन कानबाईच्या नारळाव्यतिरिक्त सगळ्यांचे विसर्जन होते नदीतीलच वाळू घेऊन त्यावर कलशनी आपापले कानबाईचे नारळ तसेच डोक्यावर घेऊन पुन्हा वाद्यांच्या गजरात घरी परततात पुरणाचे दिवे मग मोडून त्यांना बारीक चुरमा केला जातो दही दूध तूप घालून ह्या चुरम्याची चव अप्रतिम असते मग हा चुरमा पुरणपोळ्या वगैरे देवीला आदल्या दिवशी दाखवलेला नैवेद्य हे सगळं काशाच्या त्या एका ताटातच देवीचा प्रसाद म्हणून फक्त घरातलेच लोक खातात अगदी लग्न झालेल्या मुलीला सुद्धा हा प्रसाद वर्ज्य असतो दुसऱ्या दिवशी नी तिसऱ्या दिवशी पण रोटांचंच जेवण असतं रोट म्हणजे सव्वा सव्वा मूठ गहू घेऊन दळून आणलेलं पीठ संपेपर्यंत तेच खावं लागतं रोड संपेपर्यंत जेवून हात धुतलेलं पाणी आणि उष्टा पाणी सुद्धा खड्डा करून त्यात उठतात काहीही उष्ट गटारीत किंवा इकडे तिकडे पळू देत नाही पौर्णिमेच्या आत रोड संपावे लागतात जर मध्येच पौर्णिमा आली तर त्या उरलेलं पीठ खड्डा करून पुरण टाकतात कानबाईमुळे घरातली गावातली इळा पिळा टळते असा लोकांचा